हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कुराडे, Filmy Box Marathi चॅनलवर सर्वात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं वैभव तुझं आपला रांगडा गडी वैभव आज आपल्यासोबत आहे गप्पा मारण्यासाठी. वैभव, पहिल्यांदा कसा आहेस?
मी <laughs> ठीक आहे.
नक्कीच कळतंय आम्हाला. ठीक आहे. अं, बाकी काय म्हणतोस, बिग बॉसच्या घरातून आलायस, कसं वाटतंय, तब्येत कशी आहे, एकंदरीत काय सांगशील?
बिग बॉसच्या घरातून एलिमिनेट झालो. अ, नक्कीच अ, त्या गोष्टीचं दुःख मला पण आहे, कारण की खूप साऱ्या चुका झालेल्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या अ, माझ्या मला अ, जाणवल्यात. आतमध्ये असताना पण खूप जाणवलं होतं, पण त्या मला चेंज नाही करता आलं. त्याचं सगळ्यात मोठं जास्त अ, सगळ्यात मोठं गिल्ट आहे मला. पण अ, बाहेर आलोय आणि अ, बाहेर आल्यानंतर पण खूप जास्त असं निगेटिव्ह कमेंट्स आल्यात, निगेटिव्ह बोलले गेले माझ्याबद्दल. पण ठीक आहे, ऍक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे मला की लोक लोकांचे एक्सपेक्टेशन्स होते म्हणून ते अ, बोलतायत ना की जर मग एक्सपेक्टेशन्स नसतेच त्यांचे बिलकुलच, तर अ, कोणीच काही बोललं नसतं. पण एक्सपेक्टेशन्स वरती खरा उतरलो नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात माझ्यासोबत. आणि नक्कीच म्हणेन की यातूनच काहीतरी शिकायला भेटेल मला <laughs> आणि असंच शिकत शिकत पुढे जाईन, त्यातूनच काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी घडतील अशी माझी इच्छा आहे. Let see. पण ठीक आहे, म्हणजे तू कशी आहेस ते सांग.
मी एकदम छान. बिग बॉसमध्ये तुझा प्रवास बघत होती, खूप छान वाटत होतं. कुठेतरी शेवटचा टप्पा व्हायला पन्नासच दिवस बाकी होते. वाटलं नव्हतं वैभव इतका पटकन बाहेर येईल, पण असो, अं, अजून भरपूर ट्रॉफी जिंकायच्यात आपल्याला कलाक्षेत्रातून. नक्कीच आम्हाला तुझ्याकडून तीच अपेक्षा आहे आणि तू ती अपेक्षा आमची नक्कीच पूर्ण करशील.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
नक्कीच. बिग बॉस मराठी सीझन पाचचा जेव्हा तुला पहिल्यांदा कॉल आला तेव्हा म्हणजे कसं काय सुचलं की बिग बॉसमध्ये जावं? हा निर्णय घेणं तुझ्यासाठी अं, किती डिफिकल्ट होतं किंवा या निर्णयासाठी कोणाची मदत घेतलीस का?
अं, सगळ्यात पहिल्यांदा तर अं, झालं असं की मला ज्यावेळेस कॉल आला त्यावेळेस मला असं वाटलं की नाही, कोणीतरी चेष्टा करते माझी. कारण की बिग बॉसमध्ये अं, जे लोक जातात त्यांचं काहीतरी बॅकग्राऊंड खूप मोठं असतं किंवा त्यांनी काहीतरी केलेलं असतं. आणि माझी फक्त एकच सिरियल झाली होती आणि मला असं वाटलं की यार, एका सिरियलवरती कशाला बोलवतील मला ना. माझं काही बॅकग्राऊंड आहे ना, कलाक्षेत्रात अं, मी खूप वर्ष काम केले असं पण नव्हतं. अं, पण अं, बहुतेक त्यांना काहीतरी एक्सपेक्टेशन होते माझ्याकडून. अं, आणि खूप डिफिकल्ट डिसिजन होतं माझ्यासाठी, कारण की मला माहीत खरंच माहीत नव्हतं की अं, माझ्या स्वभावाला तिथं जागा आहे का नाही हे माहीत नव्हतं मला, पहिली गोष्ट म्हणजे. पण अं, कुठे कुठे अं, जाणवत होतं की ठीक आहे, बघूया जाऊन काय होतंय काय नाही, आणि ते चांगलं जाणवलं आता की काय होतंय आणि काय नाही. सो डिफिकल्ट होतं माझ्यासाठी डिसिजन घेणं. आणि अं, काय म्हणू आता अजून की
नक्कीच वैभव.
काही गोष्टी नाही समजल्या, तेवढं तेवढंच म्हणू शकतो मी तिथे.
नक्कीच पन्नास दिवसांचा हा प्रवास होता तुझा आणि फक्त पन्नास दिवसांचाच बाकी होता. बाहेर आलाय, घरामधील अजून बरेच स्पर्धक खेळतायत, तर काय वाटतंय त्यांच्याबद्दल? कोण कॅमेरासाठी खेळतंय, कोण फेक खेळतंय, काय सांगशील आम्हाला?
अं, ज्यावेळेस मी बाहेर आलो त्यानंतर पण दोन तीन दिवस माझ्याकडे फोन नव्हता, त्यामुळे मला माहित माहित नव्हतं की बाबा कोण अं, कसं खेळत होतं किंवा कोण मागे बोलत होतं किंवा कोणाचा काय प्लॅन होता हे तिथे कळत नाही. आतमध्ये असताना काहीही लक्षात येत नाही की कोण आपल्या बाजूने, कोण अं, कसं बोलतंय, कोणाचे विचार काय आहेत आपल्याबद्दल, तिथे काही लक्षात येत नाही. तर बाहेर आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी समजल्या ज्यावेळेस मी एपिसोड्स बघितले थोडे थोडे. अनसीन अनदेखा म्हणून एक अं, हे आहे प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती पण बघितलं की कोण काय बोलतंय आपल्याबद्दल किंवा कशी चर्चा चालते पाठीमागे वगैरे. तर त्या गोष्टी खूप अं, निदर्शनात आल्या माझ्या की अं, त्यानंतर मला लक्षात आलं की अरे म्हटलं आपण खूप चुकीच्या ठिकाणी होतो, खूप चुकीच्या लोकांबरोबर होतो. कारण की <clears throat> may be मला असं वाटतं मी स्टार्टिंग पासूनच चेंज करायला हवं होतं त्या गोष्टी, पण त्या नाही लक्षात आल्या माझ्या, तिथं असताना नाही लक्षात आल्या. पण मी म्हणेन की जेन्युअन लोक आहेत तिथे. अं, सूरज आहे जेन्युअन, खूप जास्त जेन्युअन आहे तो. त्यासोबत मतभेद पण झाले, वादावाद पण झाली, पण ते तेवढ्यापुरतं होतं जे की लोकांना फक्त तेवढंच दिसलं. बाकीच्या पण भरपूर गोड गोष्टी आहेत आमच्या ज्या की नाही दिसल्या. अं, सोबत जिम करणं असेल, सोबत जेवण करणं असेल, अं, त्यासाठी स्वयंपाक बनवून खायला घालणं असेल.
आणि आम्हाला फक्त एकच तासांचा भाग बघायला मिळतो, तुम्ही पूर्ण दिवस त्या घरात राहत होता. तर काय सांगशील सूरज बद्दल?
येस येस.
सूरज कुठपर्यंत खेळतोय, स्वतःच्या माइंडने खेळतोय का? आणि तुला शेवटच्या पाच ह्याच्यामध्ये त्याला बघायला आवडेल का?
अ, नक्कीच. अ, आता झालंय असं की अ, लोकांचं लोकांना लोकांचं म्हणणं असं आहे की बाहेर आल्यानंतर मी सूरजचं कौतुक करतोय, कारण की मग अ, सूरजचं खूप वावा होतीये सगळीकडे म्हणून मी कौतुक करतोय त्याचं किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण अ, आतमध्ये काही गोष्टी चोवीस तासात घडतात ते नक्कीच लोकांना दिसत नाहीयेत किंवा काय झालंय आतमध्ये, किंवा आमचे फक्त भांडणं दिसले, आमच्या एकमेकांबद्दल प्रेम नाही दिसलं तिथे. अ, आम्ही एकमेकांसाठी उभे होतो. आम्ही एका गाव म्हणजे एका अ, तालुक्यातले, बारामतीमधले आम्ही, अ, गावाशेजारी गाव आहे आमचं. सो आम्ही असं नाही की मी त्याला बिग बॉसच्या हाऊसमध्ये आल्यानंतर भेटलोय किंवा काय त्याचा स्वभाव माहित नाही मला, असं पण नाही. मला आधीपासून माहिती आहे, तो भेटलोय त्याला मी, त्याच्या मूवीजचं प्रमोशन केलेलं आहे मी. सो ह्या जुन्या गोष्टी माहित नाहीत लोकांना. लोकांना फक्त भांडणं दिसले आमचे. पण अ, ते भांडणं पण असे नव्हते की पर्सनली कोणाला हे होण्यासारखे नव्हते ते. ते आमचे आमचे आता आम्ही गावाकडची माणसं आहे दोघं पण, आणि आमचं भांडणं जरी झाले तरी टोकाचे व्हायचे आणि लगेच संध्याकाळी आम्ही एका ताटात जेवायला बसायचो. तर त्या प्रकारचं होतं ते. त्यात असं पर्सनली त्याच्याबद्दल खुन्नस आहे किंवा काय असं काहीही नव्हतं. उलट ज्यावेळेस पण त्याला काही गरज असायची किंवा त्याला कुठल्या गोष्टीची मदत लागायची त्यावेळेस मी असायचो तिथे. आम्ही जिम एकत्र करायचो. जेवणाच्या बाबतीत त्याला मला माहित होतं त्याला भरपूर जेवायला लागतं, कारण की गावाकडचं मला माहिती जेवण कसं असतं काय असतं. तो भात जास्त लावायचो मी त्यासाठी, चपात्या जास्त बनवायचो त्यासाठी, त्याला कमी पडलं तर मी एक्स्ट्रा गोष्टी करायचो त्यासाठी. तरी त्याला पण माहिती आहे, त्यात असं काय हे नाही की त्याच्या त्याची वाह वाह करतोय मी. कारण की जर तसं असतं, बाहेर आल्यानंतर लोक म्हणतात की तू त्याला सिम्पथी गेन करायसाठी मी त्याला हे, हे करतोय बोलतोय म्हणून. पण जर तसं असतं तर मी लास्टच्या दिवशी त्याला मिठी मारली येताना आणि त्याला हे म्हटलं की मला तुझ्या हातात ट्रॉफी बघायची, मला बारामती ट्रॉफी पाहिजे. जर तसं असतं तर मी बाकीच्यांना पण म्हटलं असतं ना, जे माझ्या ऑलरेडी क्लोज होते. तर हे पण लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की अरे मी तसं त्यालाच का म्हटलं मग? कारण की तो आहे तेवढा जेन्युअन आणि त्याच्या त्याला नॉमिनेट फक्त मी एकदाच केले पहिल्या आठवड्यामध्ये, आणि ते पण ते निकष होते की कोणाला गेम समजत नाहीये किंवा कोणा त्याच्यावरनं त्याला नॉमिनेट केलं होतं. त्याच्यानंतर मी त्याला एकदाही नॉमिनेट केलेलं नाहीये. हे पण लोकांच्या लक्षात नाही की मी त्याला एकदाही टार्गेट केलं नाही किंवा एकदाही नॉमिनेट केलेलं नाही त्याला मी बाहेर जाण्यासाठी घराच्या. सो हे पण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की असं काय नाहीये त्याचे माझे भांडणच फक्त दिसलेत. ठीक आहे, कारण की एका तासात तेवढंच दिस दाखवलं जातं, पण बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे त्याला जिमसाठी हुडी दिलं, म्हटलं की ह्याच्यात जिम करत जा, हे भारी दिसते. बऱ्याच गोष्टी आहेत. नंतर एक दोन दोन हुडीज पण आल्या होत्या मला घरात चव्हाण ब्रदर्स नावाने, तर ते आतमध्ये आले नाहीत काही कारणांमुळे, कारण की ते ते काही असतं रूल्स रेग्युलेशन्स असतात, त्याच्यामुळे ते आले नाही आतमध्ये. पण बऱ्याच गोष्टी आहेत आमच्या जे चांगल्या आहेत. आणि मला असं वाटतं माझा पहिल्यापासून सपोर्ट होता त्याला, असं नव्हतं की मी बाहेर आल्यावरती सपोर्ट करतोय किंवा काय. पण आता लोकांना तसं वाटत असेल तर मी आता मला माहित नाही मी माझं मत कसं बदलू त्या बाबतीत, पण जेवढं मी खरं बोलायचा प्रयत्न करतोय तर तेवढं चालू आहे माझं की मी डेफिनेटली त्याला टॉप फाय नाही टॉप थ्री मध्ये पण बघतोय, आणि नक्कीच मी म्हटलं तसं त्याच्या हातात ट्रॉफी बघायला मला तर जेन्युइनली आवडेल.
नक्कीच. वैभव, घरामध्ये जाताना तू आणि अरबाज एकत्र गेले होते आणि सगळ्यांना वाटलं होतं की आता वैभव आणि अरबाजची टफ कॉम्पिटिशन आम्हाला बघायला भेटेल, पण तुमची मैत्री झाली ती देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडली. पण निक्कीमुळे ही मैत्री कमी झाली का आणि तिथून अरबाज बाहेर आल्यानंतर ती मैत्री पुढे कंटिन्यू राहील?
अं, झालं असं की ज्यावेळेस आम्ही स्टेजवरती होतो त्यावेळेस मला माहित नव्हतं की अरबाज पटेल कोण आहे, ना त्याला माहित होतं वैभव चव्हाण कोण आहे. आणि स्टेजवर ज्यावेळेस आम्ही परफॉर्म केला, आमचे रिहर्सल्स पण, आम्ही रिहर्सल्सला पण एकत्र भेटलो नाही कधी, आमचे वेगवेगळे रिहर्सल झाले. तो डायरेक्टली आम्ही स्टेजवरती भेटलो आणि तिथे पण आम्ही एकमेकांना असं पुश वगैरे झालं, सगळ्या गोष्टी, ते जे खुन्नस म्हणतात ना ते पण झालं होतं. अं, त्यानंतर मग घरात येताना ऍक्च्युली झालं असं की आम्ही एकमेकांकडे बघून फक्त स्माइल केलं होतं घरात यायच्या अगोदर. जिथे दरवाजा उघडतो त्याच्या अगोदर फक्त एकमेकांकडे बघून स्माइल केलं होतं आम्ही. त्याच्या व्यतिरिक्त लोकांचा असं समज आहे की आम्ही आधीपासून ओळखतो एकमेकांना किंवा ठरवून आले होते की असं असं करायचं, तसं काही नव्हतं. आतमध्ये आल्यानंतर पण अं, असं काही ठरलं नव्हतं की एकाच बेडवरती झोपायचंय किंवा काय, असं पण ठरलं नव्हतं. एक बेड मोकळा होता, आम्ही दोघं जण शिल्लक होतो, <laughs> बाकी होतो फक्त बेड सिलेक्शन मध्ये. तर बेड भेटून गेला आम्हाला. तर तिथे आमचं बोलणं चालू झालं, असं काही नव्हतं. आणि पहिल्या टास्कमध्ये टीम्स वगैरे ठरल्या नव्हत्या आमच्या काहीच. तर पहिल्या टास्कमध्ये पण अरबाजने आणि मी असं ठरवलं की आपल्या जवळ जे जे येतात, म्हणजे आपल्याला जे जे वाटतायत त्यांना आपण सेव्ह करूया. मग आमच्याकडे अभिजित पण आला होता की मला सेव्ह करा, मग अभिजितला सेव्ह केलं आम्ही पहिल्याच टास्कमध्ये. एकदम ते ढोल वाजवायचा होता, काठी उचलायचा टास्क, आणि त्यात बट ऑब्विस अरबाज स्ट्रॉंग होता आणि अरबाजची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस मी ती काठी उचलली.
हो.
सो हे गिव्ह अँड टेकचं रिलेशन होतं फक्त स्टार्टिंगला तरी. आणि त्यानंतर मग निखिलला पण आम्ही सेव्ह केलं, आर्याला सेव्ह केलं, जान्हवीला सेव्ह केलं. तर असं जस्ट आम्ही बघत होते कोण कोण अलायन्स करते आपल्यासोबत, त्यानुसार सेव्ह केलं होतं. पण त्यानंतर मग आमचं बोलणं चालू झालं. मग ते जिम बाबतीत गोष्टी घडल्या की मग खाण्याच्या किचनमध्ये आम्हाला जास्त टाइम स्पेंड करायला भेटला. पण नंतर नंतर गोष्टी बदलत गेल्या. जसं भाऊच्या धक्क्यावरती मला सांगण्यात आलं की अरे तू चुकीचं खेळतोयस किंवा चुकीच्या गोष्टी घडतायत, तर तिथे मला असं वाटत होतं की हा कुठेतरी गोष्टी चुकीच्या दिसतायत, पण मी आता म्हणजे जर मुद्दाम कसं भांडू त्यासोबत मी,
हो, नक्कीच.
कारण की माझं नाही येतो स्वभाव की मी मुद्दाम काहीतरी अं, वेगळं काहीतरी करून त्यासोबत भांडू त्या गोष्टीवरती. कारण की तो मला कधी उलटून बोलला नाही किंवा तो मला काही स्वतःहून समोरून बोलला नाही कुठली गोष्ट, जे जेणेकरून माझे आणि त्याचे वादावाद होईल किंवा असं काही घडलं नाही. आणि नेमकं दुसऱ्या टास्कमध्ये अं, मी अपोजिट टीम साईडनी खेळलो आणि मी तो राडा घातला होता सगळा. तर त्याचं एक वेगळी स्टोरी आहे अजून की मला अरबाजने सांगण्यात आलं की त्यांचे मेंबर्स आपल्यात आहेत आणि ते आमच्या टीमकडून खेळत नाही, तर तू त्यांच्या टीमकडून खेळू नको. तर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या त्यावेळेस. मग त्याच्यानंतर मग मी ते ते सगळं झालं होतं, जे की दिसलं थोडंच की बाबा मी फक्त चीट केलं, तर तिथे तसं नव्हतं ऍक्च्युली. माझं पण भरपूर गोष्टी कन्फ्युजन मध्ये गेल्या, भरपूर गोष्टी मला सांगण्यात आल्या. मग ते पुढे पुढे गेलं आणि त्यानंतर मग नक्कीच मी मैत्री निभवायचा प्रयत्न केला त्यासोबत, कारण की त्या दुसऱ्या टास्कमध्ये मला मी जो टॅग घेऊन फिरत होतो गद्दार आणि त्या सगळ्या गोष्टी, तर माझ्यावरती ट्रस्ट ठेवणार कोणी नव्हतं घरात. आणि मला असं झालं होतं की मी आता कोणापुढे हात पसरू, मला जर त्या टीम मधून पण खेळायचं तर मी कसं म्हणू त्यांना की माझा ट्रस्ट ठेवा आता.
नक्की.
तर ते सगळं घडत होतं, त्याच्यामुळे मी जिथे होतो तिथेच राहायचा प्रयत्न केला, ना की मग मी कोणापुढे हात पसरले की मला तुमच्या टीममध्ये घ्या किंवा असं काही घडलं नाही. मी विचार केला की ठीक आहे, मग ज्यावेळेस मला इंडिव्हिज्युअल खेळायचं असेल त्यावेळेस मी इंडिव्हिज्युअल खेळेन. आणि पाच सहाव्या आठवड्यात पण मी त्यांच्यापासून सेपरेट झालो, कारण की ते निक्कीचं नारबाजचं परत एकत्र आले, ते भरपूर गोष्टी घडल्या आणि त्यांनी नक्कीच मला प्रायोरिटी दिली नाही, ते निक्कीलाच प्रायोरिटी दिली, तर ते पण दिसत होतं मला. पण म्हटलं अरे मी आता आपण म्हणतो ना की बाहेर जरी मित्र आपले झाले तरी आपण आपला हंड्रेड पर्सेंटच देतो ना, आपण असं म्हणत नाही तू मला प्रायोरिटी देत नाही तर तू निघून जा, असं नाही म्हणत आपण.
हो, आणि अनेक प्रेक्षकांना देखील दिसत होतं ते की तू त्याला इतकं कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते करतो की निकी तुला फसवते फसवते, पण तो तिच्याकडेच जात होता आणि हे बऱ्याच प्रेक्षकांनी देखील बघितलंय.
हा, मग तेच त्याच गोष्टी घडल्या आणि ऍक्च्युली त्याच्या अगेन्स्ट स्टँड घ्यायला पाहिजे होता मी, ना की त्याला मित्र म्हणून समजवायला गेलो मी ऍक्च्युअल मध्ये.
हो हो
तो तिथे जरा थोडस तिथे चान्स होता मला की यार त्याच्या थोडंसं अपोजिट जाऊन खेळता आला असतं मला, पण ते शेवटी आलंच की बाबा मला वाटतं माझा स्वभाव आडवा आला असेल मे बी, मला नाही नसेल जमलं ते करायला डायरेक्टली त्याच्यासोबत वाद घालायला किंवा काय. आणि मी जरी वाद घातला त्यासोबत तरी तो एक तासाभराने तो मिटवायचा तो स्वतःहून त्या गोष्टी, तर मी परत कसं वाढवायचं ते. तर अशा गोष्टी घडत होत्या ज्या एका तासात दाखवू शकत नाही आपण, आणि ते बिग बॉस नाही दाखवलं ते, पण बऱ्याच गोष्टी घडत होत्या आतमध्ये.
हो
बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मी स्टँड घेतलेले आहेत जे की नाही दिसले कुठे. जसं की सूरजच्या वेळेस मी सांगितलं, सूरजसाठी पण भरपूर गोष्टी झाल्या पण ते नाही दिसल्या, कारण की जे मेन मेन असतं तेवढंच एका तासात दाखवलं जातं. बहुतेक हे माझ्या गोष्टी मेन मेन मध्ये नसतील त्याच्यामुळे दाखवलं गेलं नसेल मे बी.
नक्कीच.
पण होते बाहेर आल्यावरती कळालं, बऱ्याच गोष्टी समजल्यात मला की काय झालंय काय नाही, मागे काय काय बोललं गेलंय, भरपूर गोष्टी समजल्या मला बाहेर आल्यावरती.
घरामध्ये आता एक